Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मोरे. मी इयत्ता सातवीच्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गलांडवाडी नं.1. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जगातील सर्वात जास्त प्राचीन संस्कृती लाभलेला माझा भारत देश, शेकडो भाषांनी नटलेला, विविध सण उत्सव परंपरांनी नटलेला. आज 15 ऑगस्ट, आज आपल्या आनंदाचा दिवस. 15 ऑगस्ट 1947 साली आपला देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आपल्यासाठी व आपल्या देशवासियांसाठी तिरंगा त्यांचा जीव की प्राण होता. आपल्या देशातील अनेक महापुरुषांनी स्वातंत्र्यासाठी आपले प्राणांचे बलिदान दिले. म्हणूनच मला म्हणावे वाटते की अगर संघर्ष न रहे, किसी भी भय का सामना न करना पड़े, तब जीवन का आधा स्वाद ही समाप्त हो जाता है. आणि हो, सुभाषचंद्र बोस यांनी दिलेले जय हिंदचा नारा आज भारतीय नारा बनला आहे. आज भारतीय नारा बनला आहे. आज आपण सर्वजण येथे 15 ऑगस्ट अर्थातच भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याकरिता जमलो आहोत. आज सलाम त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, तिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे. जाता जाता मी आपणास एक संदेश देऊ इच्छिते. जाता जाता मी आपणास एक संदेश देऊ इच्छिते. तैरना है तो समुंदर में तैरो, नालों में क्या रखा है. तैरना है तो समुंदर में तैरो, नालों में क्या रखा है. प्यार करना है तो भारत से करो, औरों में क्या रखा है. प्यार करना है तो भारत से करो, औरों में क्या रखा है.
क्षमतेवर कडाडून हल्ला चढवणारे, जगाला दिव्य सृष्टी देणारे महाकारुण तथागत भगवान गौतम बुद्ध, हृदय क्रांती माता यशोधरा, सदाचाराची शिकवण देणारे संत कबीर, त्याचप्रमाणे बोले तैसा चाले त्याचीच वंदावे पावले या संतांच्या सतवचनाप्रमाणे खेडोपाडी हिंडून स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, माझ्या स्वराज्यातील गवताची काडी देखील गहाण राहू देणार नाही असे ठणकावून सांगणारे व या देशात बहुजनांचे राज्य प्रस्थापित करणारे, हातामध्ये नंगी तलवार घेऊन खऱ्या अर्थाने बहुजनांचे राज्य प्रस्थापित करणारे छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले या थोर महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून मला जन्म देणारे माझे पहिले गुरु आई वडील व दुसरे गुरु पूज्य गुरुजन वर्ग, व्यासपीठावरील मान्यवर यांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी समृद्धी अतुल सोनकांबळे आपणास दोन शब्द सांगणार आहे, ते आपण शांत चित्तेने ऐकून घ्यावे. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. स्वातंत्र्य लाभले पण जीवाची लाही होती, घटनेविना ही निराधार आपली आई होती. अहो लिहिली ज्या लेखणीने घटना या भारताची, अहो लिहिली ज्या लेखणीने घटना या भारताची, त्या लेखणीत भीमाच्या रक्ताची शाही होती, त्या लेखणीत भीमाच्या रक्ताची शाही होती. 15 ऑगस्ट 1947 आपला भारत देश गुलामीतून मुक्त झाला. याच स्वातंत्र्यासाठी देशातील अनेक महापुरुषांनी आपल्या जीवनाचे बलिदान दिले आहे. शहीद भगतसिंग, शहीद सुखदेव, शहीद राजगुरू या देशभक्तांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत फाशीवरती गेले. देशाला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिशांनी आपल्या भारत देशावरती 150 वर्ष राज्य केले. इंग्रजांना आपल्या भारतातून घालवण्याकरिता अनेक महापुरुषांचे बलिदान मोलाचे ठरले. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सुभाषचंद्र बोस म्हणाले, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा." देशाला मिळालेले स्वातंत्र्य हे देशभक्ताचे रक्ताचे बलिदान आहे. हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेले नसून आजही या देशाचे रक्षण करण्याकरिता सीमेवर आपल्या देशाचे जवान सीमेवरती पहारा देत असतात. देश हा तिरंगा त्यांच्यासाठी, आपल्यासाठी, आपल्या भारतवासियांसाठी जीव की प्राण आहे. म्हणूनच मला म्हणावे वाटते की रंग बलिदानाचा तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा तिरंग्यात पाहावा, उत्सव देश प्रेमाचा अंगी संचारावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिराव व्हावा. आपल्या देशाच्या संरक्षणासाठी प्रत्येक घरातून एक तरी जवान सीमेवर लढण्यासाठी सैन्यात भरती झाला पाहिजे. हा सैन्यात भरती झाला पाहिजे. भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिराव व्हावा. आपल्या देशाच्या संरक्षणासाठी प्रत्येक घरातून एक तरी जवान सीमेवर लढण्यासाठी सैन्यात भरती झाला पाहिजे. हा सैन्यात भरती झाला पाहिजे. यासाठी मनामध्ये जिद्द निर्माण झालीच पाहिजे. याकरिता जाता जाता मी आपणास एक संदेश देऊ इच्छिते. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी. अहो घरट्याचं काय ते केव्हाही बांधता येतील, अहो घरट्याचं काय ते केव्हाही बांधता येतील. क्षितिच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द मात्र उरात असावी. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, उड़ान तो हौसलों से होती है. परत एकदा सर्वांना स्वातंत्र्याच्या हार्दिक शुभेच्छा देऊन तुम्ही सर्वांनी माझे दोन शब्द ऐकून घेतलात त्याबद्दल मी एकाचही आभार मानणार नाही, कारण आभार हे परक्याचे मानायचे असतात. तुम्ही सर्वजण माझे बहीण भाऊ आहात. आभार मानून परके होण्यापेक्षा मी सर्वांच्या ऋणात राहते. जय हिंद, जय भारत.
तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज आपल्या आनंदाचा दिवस, उत्साहाचा दिवस. अहो, 15 ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन. भारताच्या समाजक्रांतीचा आणि क्रांतिकारकांच्या बलिदानाचा, त्यांच्या कर्तृत्वाचा विजय म्हणजे स्वातंत्र्य दिन. 150 वर्षे इंग्रजांच्या जुलुमशाहीतून मुक्त झालेला भारताचा हा स्वातंत्र्य दिन. मित्रांनो, आज आपण अतिशय सुरक्षित आहोत. तो पारतंत्र्याचा काळ पण पहा, कसे जगले असतील ते लोक, कसा सहन केला असेल त्यांनी इंग्रजांचा अत्याचार. अहो, नुसते ठेवले तरी आपल्या अंगावर शहारे येतात. व्यापारी म्हणून आलेल्या या गोऱ्याने आपल्या भारतात प्रस्थान बसवले. हळूहळू आपले हातपाय पसरायला सुरू केले. आपल्या भोळ्या बाबड्या आणि काही अडाणी ऐंशी जनतेवर त्यांनी हुकूमत गाजवणे सुरू केले. पाहता पाहता त्यांनी सर्व देश व्यापले आणि राज्यकर्ते बनले. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, अशा पद्धतीने त्यांनी भारतीय जनतेला गुलाम बनविण्याचा एकच मार्ग. अनेक व्यवसाय सुरू केले.
प्रमुख वाटे या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित मान्यवरांनी इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आपण इथे स्वातंत्र्य दिनानिमित्त जमलेलो आहोत. हा स्वातंत्र्य सर्वत्र वावरत आहे, पण सुमारे 75 वर्षापूर्वी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते.
मोकळेपणाने श्वास घेऊ शकत नव्हते. इंग्रज आपल्या देशावर, जनतेवर खूप अन्याय करत होते. यातून सोडवण्यासाठी अनेक क्रांतिकारक झटले. त्या प्रसंगी त्यात आपल्या प्राणांची बाजी दिली. लाला लाजपतराय, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी अनेक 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 महापुरुषांनी योगदान दिले. एवढं बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
तिने भारतीय जनतेला गुलाम बनवण्याचा टांगच बांधला. अनेक व्यवसाय सुरू केले. भारतीय जनतेला नोकरी देऊन त्यांच्यावर हुकूमत दाखवून कसलीही कामे इंग्रज सरकार त्यांच्याकडून करून घेऊ लागले. पाहता पाहता कसलीही कामे इंग्रज सरकार त्यांच्याकडून करून घेऊ लागले. हळूहळू जनतेच्या लक्षात येऊ लागले. ब्रिटिशशाहीच्या जुलुमशाहीतून वीट वाढू लागल्या होत्या आणि तशातच भारतीय तरुणांच्या ज्वाला स्वातंत्र्याच्या दिशेने भडकू लागल्या. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, वासुदेव भगत फडके अशा अनेक धुरंधरांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. अहिंसेचा मार्ग स्वीकारत महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू अशा अनेक नेत्यांनी इंग्रजांविरुद्ध अनेक आंदोलने केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, लाला लजपतराय अशा अनेक क्रांतिकारांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारला. मित्रांनो, आजच्या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे भाषण येथे संपवतो. जय हिंद, जय भारत.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.